घरात काय भाजीला नसलं ना मग असे बटाट्याच्या काचल्या बनवून खायचे. तर याच्यासाठी 2 बटाटे घेतले, चांगले असे पातळ असे काप करून पाण्यात भिजत ठेवले. आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल, जिरी, मोहरी, थोडासा कढीपत्ता आणि बारीक पातळ चिरलेला कांदा चांगला असा 2 मिनिटं परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घ्यायची, ती पण थोडीशी भाजायची. आता कापलेले बटाटे ते पण चांगले असे परतून घ्यायचे. परतून झाले त्यामध्ये चवीनुसार मीठ, झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं वाफ द्यायला ठेवून घ्यायचं. आता हे चांगलं एकदा परतून घ्यायचं. त्यामध्ये हळद, 2 चमचे कांदा लसूण मसाला, थोडंसं लाल तिखट आणि एकदम थोडासा असा गरम मसाला घालून हे मसाले चांगले असे परतून घ्यायचे. मसाले परतून झाले त्यामध्ये एकदम थोडंसं पाणी फक्त बटाटे शिजण्यासाठी घालून घ्यायचं. झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं चांगलं असं मंद आचेवर हे बटाटे शिजून द्यायचे. बटाटे शिजले की यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर घालून चांगलं असं परतून घ्यायचं. एकदम झटपट अशी आपली बटाट्याच्या काचल्या तयार. व्हिडिओ आवडला तर